CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यातील शेत रस्त्याचा वाद कधी थांबणार? नायब तहसीलदार योगिता दराळे यांच्याकडून जाहीर आवाहन. प्रत्येक शेतकरी यांनी एकमेकास सहकार्य करावे व रस्ते खुले ठेवावे. शासनाची दिशाभूल कोण करतोय? शेत रस्ता कुठून? गैर अर्जदार यांच्या शेतातून की शासनाच्या जागेतून? जनतेतून होत आहे चर्चा. राजुरी गावातील मोठी बातमी समोर येत आहे. शेतकरी कधीतरी सुखी होईल काय? महाराष्ट्रामध्ये या शेतकऱ्याला बळीराजा म्हटले जाते, पण हा शेतकरी बळीराजा नाही तर बलीचा बकरा बनलेला दिसून येतो. अशीच घटना नागपूर जिल्ह्यातील एका गावात घडताना दिसून येत आहे आणि ते गाव मौदा तालुक्यातले राजोली गावामध्ये दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राधेश्याम कारोंडे हे राजोली गावातील शेतकरी असून यांना शेतात येण्या जाण्याकरिता रस्त्या नसल्याने मोठ्या कठीणाईचा सामना करावा लागतो, तर कधी फसल पीक गमावून मोठा नुकसानाचा फटका बसलेला देखील सुद्धा दिसून येत आहे. शासनाने दिलेले आदेश कोणतेही नुकसान न करता हंगामी रस्ता देण्याचं असून सुद्धा बैलगाडी जाऊ देणार नाही असे रामकृष्ण भन्नारे यांनी सांगितले. नायब तहसीलदार योगिता दराळे, मंडळ अधिकारी संजय गुजर, तलाठी शिवराम लुचे व अन्य पदाधिकारी कर्मचारी उपस्थित राहून शेतकरी अर्जदार कारोंडे यांचा शेतरस्ता मोकळा करण्याकरिता मौका चौकशी केली असता गैर अर्जदार भन्नारे यांचे पीक असल्यामुळे कोणतेही नुकसान होऊ नये म्हणून पीक निघण्याची वाट पाहत आहेत. पण रामकृष्ण भन्नारे हे पुन्हा कोणते तरी पीक पेरणी करण्याच्या पूर्वतयारीमध्ये असल्याचं या अर्जदार करोंडे यांचं म्हणणं आहे. यांच्या शेतरस्त्यात रोखतील काय असे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. CT India News करिता प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.
मॅडम, इथं सध्या आपण आले आहात राजोली गावामध्ये. कारोंडे आणि भनारे ह्या दोन शेतकऱ्यांच्या रस्त्याबद्दल आपलं काय आहे?
अर्जदार जे आहे कारोंडे यांना रस्त्याची अडचण होती आणि त्याबद्दल 2010मध्ये जो ऑर्डर झाला आहे त्याची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही आणि त्या रस्ता मोकळा करून देण्याच्या संबंधाने मी आज इथे आलेली आहे. आणि संबंधित कास्तकारांनी इथे आदेश असूनसुद्धा पिकाची पेरणी केल्याचं दिसून येत आहे. त्याच्यामुळे अर्जदार जे आहेत त्यांना रस्त्याची नितांत गरज असल्याचं इथे दिसून येत आहे आणि हे पीक जेव्हाही निघेल त्यावेळेला संबंधित गैरअर्जदार भन्नारे यांनी हा रस्ता मोकळा करून द्यावा. आणि मी तर हे म्हणते की प्रत्येकच कास्तकारांनी आपल्या नजीकच्या कास्तकारांना सहकार्य केलं पाहिजे. धुऱ्यावरून रस्त्याचे अधिकार असतात. संबंधिताला जे काही वहिवाटीसाठी रस्त्याची गरज असते ती संबंधित कास्तकारांनी आपसामध्ये समझोता करूनच रस्त्याची मागणी पूर्ण केली पाहिजे.
सध्या मॅडम, जो आपले आदेश जे झाले आहे आपल्या डिपार्टमेंटकडून किंवा अन्य कर्मचाऱ्यांकडून, ते आदेश काय आहे ते कळेल का?
त्यांना जे अर्जदार आहे त्यांना नदीच्या काठाने यांच्या धुऱ्याच्या जवळून रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्यांना जाण्यायेण्यासाठी रस्ता देणं गरजेचं आहे. आणि या रस्त्यावर संबंधित गैरअर्जदार यांनी पिकाची पेरणी केली असल्यामुळे त्यांना रस्त्याने जाता येता येत नाही आहे.
मी शिवराम लुच्चे, रेवरालचे तलाठी.
त्याआधी मी TLR ऑफिसलाही एक पत्र दिलेलं आहे की आणि वजनी करून
माझ्या वरिष्ठांच्या आदेशानुसार मला
तर यांच्या शेतात भुईमुग असल्यामुळे यांची धुरा.
अर्ज प्राप्त झाले की भन्नारे आणि कारोंडे यांच्या शेतामध्ये रस्त्याचा वाद आहे, त्या संबंधित तुम्ही मोक्यावर जाऊन चौकशी करा. तर मॅडमनी मला सांगितलं की आपल्याला उपविभागीय नागपूर या ऑफिसमधून त्यांना आदेश झाला आहे की भन्नारे यांना रस्ता देण्यात यावा. त्याच्यासाठी मग आम्ही 17 तारखेला डिसाईड केलं की आपण त्यांना रस्ता मोकळा करण्यासाठी जाऊ. मग आम्ही आलो <clears throat> तेव्हा उपस्थित माननीय नायब तहसीलदार मॅडम, माननीय मंडळ अधिकारी गुजर साहेब आणि आमचे सोबत तलाठी गोगलवार साहेब सोबत घेऊन आम्ही मोक्यावर आलो. तेव्हा गैरअर्जदार आणि अर्जदार म्हणजे भन्नारे आणि कारोंडेजी सोबत होते. मोक्यावर आल्यावर रस्त्यामध्ये ज्या ठिकाणाहून आपल्याला रस्ता बनवायचा आहे त्या ठिकाणी गहू आहे असं लक्षात आलं. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून गहू निघाल्यावर आपण त्यांना रस्ता देऊ अशी दोघांनी एकामेकाची समजूत घातली आणि त्यांना रस्ता देऊ असं.
मी मंडळ अधिकारी निमखेडा संजय गुजर, मौजा राजोली येथे गट नंबर 20 आणि गट नंबर 27, गट नंबर 20 आणि 27मधून ते पांधन रस्ते माननीय आयुक्त साहेब यांनी पांधन रस्ता जाणे येण्याचा आदेश केलेला आहे. त्या आदेशानुसार आम्ही
पांधन रस्ता मंजूर केलेला आहे का हंगामी रस्ता?
हंगामी म्हणजे जाणे येण्याकरिता नेहमीसाठी रस्ता मंजूर केलेला आहे आदेशानुसार. तर या कारवाईकरिता माननीय नायब तहसीलदार, मी आणि माझे तलाठी आणि माझे सहकारी आम्ही इथं मोक्यावर आलो. मोक्यावर आज इथं ते गैरअर्जदार यांच्या शेतात गहू पीक असल्यामुळे आम्ही हे रास्ता मोकळा करण्या आदेशानुसार रास्ता मोकळा करून देण्याची कारवाई करू शकलो नाही. गैरअर्जदार यांनी सांगितलं की आम्ही हे पीक निघाल्यानंतर रास्ता मोकळा करून देतो.
नाही आहे. मी आज.
त्यामुळे आमची कारवाई पूर्ण झालेली नाही. अर्जदार आणि गैरअर्जदार दोघांच्या सहमतीनुसार
सोयीसाठी नाही म्हणताय तुम्ही म्हणून म्हटलं.
मार्चनंतर हा रस्ता मोकळा करून देण्यात येईल.
माझे नाव रामकृष्ण भन्नारे आहे आणि हे जो आमची जो शेती आहे, हा 9 एकर 22 डिसमिलचा प्लाट आहे आणि हा 9 एकर 22 डिसमिलचा प्लाट असताना आम्ही ना जगन्नाथ मनुष्यानी एक शेती आम्ही विकत घेतलेली आहे आणि ते शेती आम्ही ना सर्व पार्टी मोजल्यावर आमची 7 एकर शेती भरून आली आणि 2-2.25 एकर जागा नदीमध्ये गेलेली आहे. आणि या शेतीला हंगामी रस्ता मनुष्यानी पायरस्ता मनुष्यानी सातबारामध्ये दिलेला आहे. त्या कास्तकारांनी त्या हंगामी रस्ता आणि पाय रस्त्याने जावा. आमची
कास्तकार म्हणजे कोण?
हरिचंद कारोंडे यांनी पाय रस्त्याने जावा, आमची एवढीच विनंती आहे. पण आम्ही बैलबंडीची रस्ता आमच्या शेतीतून आहे नाही, आम्ही देणार नाही, बस एवढीच विनंती मागतो.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का आमच्या शेतातून तुम्ही रस्ता देऊ नाही शकत?
नाही.
नाव राधेश्याम सीतारामजी कारोंडे, मी राजोली येथील कास्तकार आहे. माझ्या शेतीच्या रस्त्याबद्दल मॅडम इथं मुख्यावर आल्या होत्या. त्यानं फसल असल्यामुळे गव्हाची फसल निघाल्यानंतर रस्ता मोकळा करून देतो म्हणून कबूल केलेला आहे.
याबद्दल अजून आपल्याला काही अशी म्हणजे शासनाच्या माणसांनी तुमची मदत केली नाही असे काही आरोप वगैरे करायचे आहेत?
नाही, हे केस म्हणजे SDO आणि अप्पर आयुक्त आणि ॲडिशनल कलेक्टर जवळ चालू होती. ते तर तिन्ही जागी मी एक केस जिंकलेला आहो. त्याच्यानुसार आता मॅडम हे कारवाई करून आम्हाला रस्ता मोकळा करून देणार आहे.
आता फक्त पीक निघण्याची वाट आहे का?
हो, पीक निघण्याची वाट आहे.